हे बघा, हे असे पण सिंपल मध्ये जर तुम्हाला काही हवे असेल ना. हा कितीला आहे? ओ नाईस, खूप सुंदर आहे. हे बघा, हे तुम्ही असं लावू शकता. हा हेअरबँड आहे, खूप सुंदर वाटतो. समोरून असा दिसेल, मागून असा दिसेल.
काहीतरी वेगळा नेकलेस पाहिजे, वेगळा नेक
2 in 1 हा नेकलेस आहे. आपण हा एक छोटा आहे आणि एक वर मोठा आहे.
बालो
आपण बघू शकतो किती सुंदर छान आहे.
50 रुपये.
वा, चोकर बघा किती सुंदर आहे. असं पण लावू शकतो आपण आणि हे असं किंवा असं पण लावता येईल हे. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, नवरात्री येते आणि नवरात्री म्हटलं ना की सगळ्या मुलींचा आवडता विषय म्हणजे सगळं छान नटणं थटणं आणि एकदम टिपटॉप राहणं, बरोबर की नाही? मग आज मी तुम्हाला दाखवणार एक सुंदर ऑक्सिडाइज ज्वेलरीचं कलेक्शन. तर हे सगळं कलेक्शन तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे, त्यामुळे सगळ्या मुलींनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की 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 बघायचा आहे. तर आज मी आली आहे भुलेश्वर मार्केटमध्ये आणि भुलेश्वर मार्केट हे ज्वेलरीसाठी ऑलरेडी फेमस आहे, पण आता मी तुम्हाला दाखवणार आहे सगळ्यात स्वस्त मस्त दरात भुलेश्वर मार्केटमध्ये सुद्धा कुठे छान ज्वेलरी मिळते, छान प्राइसमध्ये स्वस्त मस्त दरात. ओके, सो आपण आता जाऊयात आतमध्ये आणि कलेक्शन बघूयात. पण जर तुम्हाला या शॉपला छोट्याशा स्टॉलला व्हिजिट करायचं असेल तर कसं यायचंय? सो मी आहे आता भुलेश्वर मार्केटमध्ये आणि माझ्या लेफ्ट हँड साईडला कबूतरखाना आहे आणि कबूतरखान्याच्या समोरच अगदी हे छोटंसं स्टॉल आहे. बाजूला आहे न्यू सत्यम हे स्टोअर आणि त्याच्या अगदी बाहेरच्या साईडला एक छोटीशी गल्ली जाते, त्या गल्लीच्या पहिलंच हे दुकान आहे राईट हँड साईडचं. गर्दी बघू शकता किती ग्राहकांची गर्दी झालेली आहे. आणि आपण आता बघूयात इथे काय काय छान छान दागिने नवरात्रीसाठी आलेले आहेत. चला तर आता या स्टॉलचे ओनर आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
हां नमस्कार मॅडम.
आणि खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये आता मस्त ज्वेलरी आलेली आहे तुमच्याकडे ऑक्सिडाइज मध्ये.
हां हां मॅडम, नवरात्रीसाठी सगळे नवीन आहे.
काय सगळं आलंय, मला सांगा काय स्टार्टिंग प्राइस आहे स्वस्त मस्त दरात?
स्टार्टिंग प्राईस आमच्याकडे 150मधून स्टार्ट आहे. गलेचा चोकर, हातचं बँगल, टीका, दामणे, कानातले 50 रुपयापर्यंत स्टार्ट आहे.
हो ओके. आणि कानातले स्टार्टिंग प्राइस हो? म्हणजे स्टार्टिंग प्राइस आहे 50 रुपये.
हां,
तर आपण 50 रुपयाचे कानातले पण बघूयात. आता आपण इकडची ज्वेलरी बघून घेऊयात.
तर हे बँगल्स आहे, हात का कडा आहे मॅडम.
हे कितीच आहे? हे 150 ला आहे का?
हे 150चा पीस आहे.
बघू शकते मी.
त्याच्यामध्ये व्हेरायटी आहे वेगळी वेगळी, कमीवाले पण आहे त्याच्यामध्ये, कमीवाले पण आहे,
वाव, हे बघा. आणि आहे ना यामध्ये कलरफुल सुद्धा आहेत का?
कलरफुल पण आहे, ऑक्सोडाईज पण आहे. हे बघा, 150चा बँगल आहे, खूप छान आहे तो पण 150चा पीस.
हे कितीला? हे पण 150चा एक पीस आहे, आपण बघू शकतो.
अजून कमीवाला पण आहे, हे 100चा आहे.
150. वाव, हे असे सुंदर सुंदर कडे आलेले आहेत. आणि जर तुम्हाला घागऱ्यावर मॅचिंग करण्यासाठी कडा हवा असेल तर ते सुद्धा. हे कितीला आहे?
हे 200 रुपये जोडी.
हे काय आहे? हातला कडेच आहे का?
हे हाताचे कडे आहे, हे बघा असे आहे.
वेगळे वेगळे डिझाईन आहे
ओके ओके, असं कपड्यामध्ये काही हवं असेल तर.
असे कपडामध्ये.
आणि हे काय आहे? तर आपण बघू शकतो हा असा कमरेला लावायचा बेल्ट पाऊच सुद्धा आलेला आहे. हा कितीला आहे?
हे 300 रुपये आहे.
300 रुपये. वाव, मस्त, एकदम भारी. आणि हे कितीला आहे?
हे बघा, हे स्लिम बॅग आहे, 200 रुपये.
200 रुपये. सो ही 200 रुपयाला आहे. असं तुम्हाला फोन ठेवताना, गरबा खेळताना जर तुम्हाला असं फोन ठेवण्यासाठी बॅग हवी असेल, हा हा हा, परफेक्ट परफेक्ट परफेक्ट.
हे काय नाही, हे गळेचा नेकलेस आहे, खूप छान नवीन आलोय काहीतरी.
आणि याचबरोबर हा कितीला आहे?
हे 350 रुपये.
350 रुपये ओनली.
हा
हे बघा, आता मी तुम्हाला असंच दाखवते लावून.
हा, 250, 250.
350ला आहे, खूप सुंदर आहे आणि भरपूर सारी व्हरायटी आली आहे इकडे. आता आपण इकडे येऊया.
इयरिंग,
वाव, 450 रुपये पीस. त्याच्यावर इयरिंग्स पण आहेत का?
इयरिंग नाही येणार याच्यासोबत, हे विदाउट इयरिंग आहे.
याच्यासोबत इयरिंग्स नाही, विदाउट इयरिंग 450 रुपये.
हा, हे पण बघा, हे पण काहीतरी नवीन आहे.
हे बघा किती सुंदर आहे. आणि हे कितीला म्हणालात?
हे 650 रुपये, 650.
वाव, आता हे देवी पेंडंट सुद्धा आलेलं आहे. हे बघा मार्केटमध्ये किती सुंदर आहे.
हे पण बघा
हे कितीला आहे?
तुम्ही.
ये कितने का है?
हे 400 रुपये, 400 with earring.
400 With earrings. Okay, हे विथ इयरिंग्स आहेत, 400 रुपये ना?
हा हा मॅडम.
हा, हे तुम्हाला सगळे इकडचे नेकलेसेस 400 रुपयाला मिळणार. हा कंबरपट्टा कितीला आहे?
हे बघा, असा पण हे 200 रुपयेवाला कमरपट्टा, याच्यावर कुठला पण घ्या, 200 रुपये सगळे जवळ.
वाव, किती सुंदर. कुठचं पण कंबरपट्टा घ्या 200 रुपयाला. असे कंबरपट्टे तुम्हाला मिळणार आहे.
हे पण बघू शकता तुम्ही.
हे काय आहे? हे काय आहे?
हे पॉकेट बेल्ट आहे, पॉकेट विथ क्लिप आहे, क्लिप असा क्लिप पॉकेट आहे, बघू शकता तुम्ही.
लावण्यासाठी ना? वाव, कितीला आहे?
हे 300 रुपये पीस.
300 रुपये. वाव, फिक्स प्राइस 300 रुपये. आणि अशी तुम्हाला ज्वेलरी मिळणार आहे.
हा, हे बघा, असे हेअर बँड पण आहे काहीतरी.
हेअर बँड पण आहेत. हे कसं लावतात असं?
पाठीमागे, हा असं पाठीमागे
ओके,
असं लावू शकता पाठी.
हे बघा, हे तुम्ही असं लावू शकता. हा हेअर बँड आहे, खूप सुंदर वाटतो. समोरून असा दिसेल, मागून असा दिसेल.
आता काहीतरी वेगळा नेकलेस पाहिजे, वेगळा नेकलेस पण आहे.
हा कितीला आहे?
हा, हे 400 रुपये पीस.
400 रुपये पर पीस. 400 रुपये. ह्याच्यावर कानातले नाही मिळत ना?
कानातला नाही मिळणार, हे विदाउट हे बघ,
तर 400 रुपयाला तुम्हाला पीस मिळणार आहे. वर सुद्धा आपण बघू शकतो इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. हे काय आहे?
हे पण नेकलेस आहे.
नेकलेस आहे का हा?
हा, हे वेगळी वेगळी व्हरायटी आहे याच्यामध्ये.
आणि सगळी ज्वेलरी येते कुठून? राजस्थानहून?
हे मॅडम जयपूर, राजस्थान, राजकोट, अहमदाबाद, वेगळं वेगळं.
अच्छा, तुमच्या इकडनंच येते का? आणि हे कितीला आहे? आपण हे बघू शकतो, काहीतरी वेगळं आलंय.
हे
हा कितीला आहे हा?
250 रुपये, 250.
250 रुपये. किती सुंदर आहे. 250 रुपयामध्ये तुम्हाला असे सुद्धा नेकलेस मिळणार आहेत. सो खूपच सुंदर आणि खूप क्रिएटिव्हिटी आहे आणि एवढं छान.
अजून काय हेवी पाहिजे तो हे 2 in 1 choker with earring.
wow, Yes, 2 in 1 जर नेकलेस हवा असेल, हे बघा आपण बघू शकतो असा दोन आहेत, 2 in 1 हा नेकलेस आहे. आपण हा एक छोटा आहे आणि एक वर मोठा आहे.
बालों
आपण बघू शकतो किती सुंदर छान आहे.
50 रुपये.
आता आपण हे बघूया, जर तुम्हाला रबर असा हवा असेल केस बांधण्यासाठी किंवा असं काहीतरी पोनी बांधण्यासाठी, तर हे पण खूप सुंदर आहे. असं पोनीसाठी आपण बांधू शकतो आणि हे त्याच्यावर रबर म्हणून वापरू शकतो. तर खूप सुंदर सुंदर व्हरायटीचं वेगळं वेगळं काहीतरी आलेलं आहे.
हे
आपण हे बघू शकतो. हे काय आहे? ये भी गले का है क्या?
हे पण नेकलेस आहे गले.
वाव, किती सुंदर नेकलेस. हा कितीला आहे?
हे 200 रुपये विथ इयरिंग.
200 रुपये With earrings.
हा,
वाव, त्याला इयरिंग सुद्धा आहेत. हे बघा, इथे इयरिंग्स आहेत. त्याचं 200ला आहे. हे काय दादा?
हे पण नेकलेस आहे लॉंगवाला.
नेकलेस आहे का?
हे बघा, काहीतरी नवीन आहे.
काहीतरी वेगळं आणि काहीतरी नवीन. सो तुम्हाला असं स्टोन मध्ये सुद्धा मिळणार आहेत कलर वाईज. हा हा हा, वा, चोकर बघा किती सुंदर आहे.
हे बघा, असं चोकर आहे.
गळ्यात घातल्यावर त्या घागऱ्याच्या ड्रेसवर आहे ना एकदम परफेक्ट परफेक्ट दिसणार आहे. आणि याचबरोबर आपल्याला बँगल्सची भरपूर व्हरायटी इथे पाहायला मिळणार आहे. ते वेगवेगळ्या प्रकारच्या बँगल्स, ब्रेसलेट्स असं मिळणार आहे. मला सांगा, कडा आहे का तुमच्याकडे इकडची?
कडा इकडेच इकडे नाही, बाजूबंदमध्ये हे लेस आहे, असा बाजूबंद आहे लेस नथ नाही ठेवत नाही.
बाजूबंद वगैरे बरं आहे का? आणि नथ आहे तुमच्याकडे? नोज पिन किंवा असं लावायचं आहे, राजस्थानीवालं असतं ते.
हा, ते आहे. हा,
सो हे बघा, इथे असं तुम्हाला बाजूबंद असे मिळणार आहेत. तर तुम्हाला बाजूबंद वगैरे काही हवे असेल तुम्हाला असे प्रकारचे पाहायला मिळणार आहेत. इथे बघूया आपण, बाजूबंद बघू शकतो आपण. ते छान छान आहेत. वाव, हे काय आहे?
नथ
ओ, ही नथ आहे.
ऑक्सोडाईज.
ऐसा ही ना? हे बघा, सडकवायचं, खूप सुंदर आहे. आणि हे कितीला आहे? 50, 50 रुपये.
हे 50 रुपये.
सो सगळं असं
त्याच्यामध्ये वेगळे ऑक्सोडाईजमध्ये पाहिजे तर ऑक्सोडाईज पण आहे.
ओके. हे आपण असं पण लावू शकतो, असं पण लावू शकतो आपण. आणि हे असं किंवा तुम्हाला असं पण लावता येईल हे. आणि हे असं तुम्ही पिनअप करू शकता. वाव, हे कितीला आहेत दादा? भैया ये कितने का है?
हे पण 50 रुपये आहे ना.
50 रुपीज. हे बघा. सो आता आपण थोडं पुढे जाऊया आणि आपण कंबरपट्टा वगैरे सुद्धा बघूयात.
चला बघा,
इथे तुम्हाला सगळे छान छान असे कानातले वगैरे पाहायला मिळणार आहेत. आपण हा एक विचारूया. भैया ये कितने का है? ये वाला हा 1250. आपण बघू शकतो किती सुंदर आहे. आणि याचबरोबर हा कितीला आहे?
हा दामणी आहे 300.
कितीला?
हे 300 रुपये.
300 रुपये. हे बघा, हे असे पण सिंपल मध्ये जर तुम्हाला काही हवे असेल ना. हा कितीला आहे?
हे 450 रुपये.
ओ नाईस, खूप सुंदर आहे. 450. बघा, असे कंबरपट्टे हवे असतील वेगळे वेगळे तर तुम्हाला असे कंबरपट्टे मिळणार आहेत. याचबरोबर असे कलरफुल मध्ये कंबरपट्टा हवा असेल तर असा कंबरपट्टा सुद्धा आहे. असं शंखशिंपलांमध्ये आणि हा आरसे असलेले जर तुम्हाला कंबरपट्टे असे हवे असतील तर असेही मिळणार आहेत. तर हे सगळं कलेक्शन तुम्हाला हवं असेल तर ह्या स्टोअरला तुम्ही नक्की व्हिजिट करा. भुलेश्वरचे हे छोटंसं स्टोअर आहे, पण कमाल व्हरायटी, सुंदर व्हरायटी तुम्हाला ह्याच स्टोअरवर पाहायला मिळतील. अगदी 50 रुपयांपासून यांच्याकडे दागिने स्टार्ट होतात. खूप गर्दी असते. आता तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये की किती लोक गर्दी करतात. खरंच इथे ह्यासाठीच गर्दी असते, कारण की इकडची क्वालिटी आणि सुंदर व्हरायटीचे दागिने तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे दागिने, नवनवीन मार्केटमध्ये आलेले दागिने, ट्रेंडिंग दागिने याच दुकानात पाहायला मिळतील. सो भुलेश्वर मार्केटमध्ये तुम्ही सुद्धा दागिन्यांचं कलेक्शन शोधत असाल तर या स्टोअरला नक्की व्हिजिट करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. Thank you so much.